रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. डॉ. जे. जे. मगदूम अभियांत्रिकीच्या चार विद्यार्थ्यांची इन्फोसिसमध्ये निवड. जयसिंगपूर येथील डॉ. जे. जे. मगदूम कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगच्या चार विद्यार्थ्यांची इन्फोसिस या भारतीय बहुराष्ट्रीय माहिती तंत्रज्ञान कंपनीमध्ये निवड झाली आहे, अशी माहिती ट्रेनिंग प्लेसमेंट ऑफिसर प्राध्यापक सौरभ खानावळे यांनी दिली आहे.
महाविद्यालयातील ETC विभागाच्या कुमारी समीक्षा खराडे, प्रतीक्षा रामतीर्थकर, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी विभागाच्या कुमारी शीतल फडके व AIDS विभागाच्या कुमारी श्रुती रजपूत या विद्यार्थ्यांचा समावेश आहे. निवड झालेल्या विद्यार्थ्यांना कंपनीकडून वार्षिक 3.50 लाख ते 6 लाखपर्यंत पॅकेजची ऑफर मिळालेली आहे. ट्रस्टचे chairman doctor Vijay Magdum, vice chairperson doctor Sonali Magdum, कार्यकारी संचालक डॉक्टर सुनील आडमुटे, प्रप्राचार्य डॉक्टर शुभांगी पाटील यांनी निवड झालेल्या विद्यार्थ्यांचे अभिनंदन केलं व भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. सर्व विभाग प्रमुख व प्रत्येक विभागाचे ट्रेनिंग प्लेसमेंट कॉर्डिनेटर यांचे सर्व विद्यार्थ्यांना विशेष मार्गदर्शन लाभले. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.